उपराष्ट्रपती
उद्धव ठाकरे पण आज राजधानी दिल्लीत काहीच वेळात पोहोचणार आहेत आणि ते सांगतात की ते रेडी आहेत, सगळ्या सीट्सवरती लढणार आहेत. आपण आपली कशी भूमिका असेल स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी?
ते आता त्यांच्या महाविकास आघाडीचं बोलतायत ना, मी तर महायुतीमध्ये आहे.
ते देखील तुमच्या दिल्ली येण्यावरती टीका करतात, मात्र ते 3 दिवस दिल्लीत थांबणार आहेत.
आता मग त्यांच्यावर काय बोलायचं आम्ही? मी तर जाहीरपणे भेटतोय, खासदारांसोबत भेटतोय आणि काही सकारात्मक ज्या काही जे प्रकल्प आहेत, केंद्र आणि राज्य सरकार मिळून जे काही प्रकल्प सुरू आहेत त्या बाबतीमध्ये चर्चा करतोय. पण त्यांची चर्चा कशावर आहे हे तुम्ही त्यांना विचारा ना.
उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकी
आणि आमच्यावर टीका करण्याच्या ऐवजी मी तर खुलेआम येतो आणि दिल्लीमध्ये अधिवेशन सुरू आहे आणि मी लपूनछपून काय काम करत नाही. मी करतो सगळं, सगळ्यांच्या समोर करतो.